नमस्कार, मी क्षितिजा, आपले चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे Shree Swami Samarth Seasonal या शॉपवरती. इथे होलसेल आकाशकंदील मिळतात आणि तेही अगदी रिझनेबल प्राइसमध्ये. नमस्ते सर.
नमस्ते मॅडम.
आज सर आपल्याला सगळी माहिती देणार आहेत, त्यांच्याकडे काय काय व्हरायटी अवेलेबल आहे, काय काय प्रकार अवेलेबल आहेत ते सगळं सांगणार.
हे आपले चाळीस रुपयापासून कंदील फोल्डेबल भेटेल इथं आपल्यापाशी, सगळ्यात कमी रेट आणि होलसेल भावात.
ओके, फोल्डेबल आकाशकंदील आहेत.
हा फोल्डेबल भेटेल हे कमी रेंज, चाळीस रुपये ते पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पासष्ट रुपये असे कंदील हे भेटेल तुम्हाला इथे.
हे आपली सगळ्यात कमी रेंज. ओके ओके, मस्त. पन्नास रुपयापासून आकाशकंदीलची सुरुवात आहे. हा अशा प्रकारे आकाशकंदील आपल्याला मिळतो. तो घरी आपला घरी जाऊन आपल्याला तो व्यवस्थित असेंबल करता येतो, जोडता येतो आणि आपल्याला हा पुढच्या वर्षीसाठी व्यवस्थित पॅक करून ठेवता येईल. इतकं छान याचं पॅकिंग आहे, तुम्ही बघू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत आपल्याकडे.
भरपूर व्हरायटी आहेत आपल्यापाशी.
कलशाचा आकाशकंदील आहे, किती सुंदर आहे तो. कलशाची खूप सुंदर डिझाईन आहे. ही एकशे चाळीस रुपयाला आहे फक्त. खूप सुंदर आणि मोठा, साधारण किती मोठा आहे आकाशकंदील?
दोन फूट
दोन फूट. वाव, दोन फुटाचा आकाशकंदील आपल्याला फक्त एकशे चाळीस रुपयाला मिळणार आहे. सुंदर.
पंच्याऐंशी ते एकशे चाळीस रुपयापर्यंत एक कंदील भेटेल तुम्हाला होलसेल भावात. इथे फोल्डेबल पीस भेटेल हे सगळे.
हम्म, फोल्डेबल आहेत, एकदम ट्रेडिशनल असे आकाशकंदील आहेत ते. खूप सुंदर, आपल्याला घरी जाऊन ते जोडता येणार आहेत आणि प्राइसही अगदी रिझनेबल आहे.
आपल्यापाशी खूप सारी व्हरायटी भेटेल तुम्हाला इथे. आकाश कंदीलचे फोल्डेबल सगळे पीस भेटेल.
मस्त.
इकडे इको फ्रेंडली आकाशकंदील पण अवेलेबल आहेत. किती छान छान कलर याच्यामध्ये अवेलेबल आहेत. एक हा आहे जो बदामी रंगाचा आहे, हा रेड कलरचा आहे आणि हा व्हाईट कलरमध्ये आहे. याच्यात लाईट लावली की हा खूप सुंदर दिसणार आहे.
एकशे पंच्याहत्तर पासून त्याच्यामध्ये एकशे सत्तर, त्याच्यामध्ये एकशे तीस पासून चालू आहे इको फ्रेंडलीमध्ये.
एकशे बर बर आणि खूप आणि याची साईज काय असेल साधारण?
कसे हे जी का जम्बो साईजमध्ये आहे.
जम्बो साईज आहे.
हां,
ओके. आणि एकशे पंच्याहत्तर रुपयाला एक पीस आपल्याला.
एक पीस
हा इको फ्रेंडली आकाशकंदील आहे. पिंक कलर खूपच सुंदर दिसतो याच्यामध्ये. खूप वेगवेगळे आणि खूप छान छान कलर इथे अवेलेबल आहेत. इको फ्रेंडली आहेत. कागदी आकाशकंदील आहे ते. तुम्ही बघू शकता किती छान छान आणि व्हायब्रंट कलरचे आहेत हे. याची रेंज आपल्याला शंभर रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत आहे. खूप सुंदर सुंदर आकाशकंदील आहेत. हे लहान साईजमधले आहेत सगळे. हे जे लहान आकाशकंदील आहेत यांची सुरुवात शंभर रुपयापासूनच होते. तुम्ही बघू शकता लहानपण किती छान आकाशकंदील वाटतोय तो. जर आपल्याला एकाच वेळेस अनेक आकाशकंदील लावायचे आपल्या घरात तर हा त्याच्यासाठी खूपच छान ऑप्शन आहे. हा पॅक पीस आहे आणि हा रेडी केल्यावरती असा दिसतो आहे की नाही छान. आणि प्राइस फक्त सत्तर रुपये. इथे आपल्याला खूप छान छान डिझाईन बघायला मिळणार आहेत. त्यातली ही एक आहे, ही थ्री डी आहे. खूप छान दिसते लाईट पडल्यावर त्याच्यावरती, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर छान फुलांची डिझाईन केलेली आहे. त्यातला हा एक ऑप्शन आहे, याच्यातही लाईट सोडल्यावरती खूप छान दिसतो. हाही थ्री डी पॅटर्न आहे. आता हा बघूया, त्याच्यावरती श्री ओम असं लिहिलेलं आहे. खूप छान डिझाईन त्याच्यावर केली आहे. त्याच्यावर बल्ब सोडल्यावरती त्याची प्रतिकृती आपल्याला दिसणार आहे प्रकाशाची. हा एक आकाशकंदील आहे त्यातला, हा कागदाचा आहे. त्याच्यावर बटरफ्लायचं डिझाईन केलेलं आहे. खूप सुंदर आहे हा पण. आणि याच्यावर लाईट सोडली की हाही फार छान दिसणार आहे. यातही खूप साऱ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतील. Three D, eco friendly, velvet अशा खूप साऱ्या व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. साठ रुपयापासून वेगवेगळ्या साईजची आणि व्हेरियंटची व्हरायटी आपल्याला इथे बघायला मिळेल. त्यात आपल्याला प्राईस रेंज सुरू होते ती साठ रुपयापासून ते अगदी तीनशे रुपयापर्यंत. आणि साईजेसही आपल्याला स्मॉल, मीडियम आणि जम्बो इथे ह्या दोन साईज अवेलेबल आहेत, तुम्ही बघू शकता.
जम्बो बिग साईज.
हा खूप मोठा आकाशकंदील आहे. दादांच्या हाईट एवढा मोठा आकाशकंदील आहे हा. हा आकाशकंदील तुम्ही मोठ्या मोठ्या सोसायटीत नाही, गंज मोठा बंगला असेल तर त्याला वापरू शकता. ही साईजही छान आहे, मोठी आहे. साधारण एक तीन साडेतीन फुटाची ही हाईट आहे. तुम्ही बघू शकता खूप छान दिसतोय. तुमचं घर आहे छान, बाल्कनी आहे स्पेशियस, तिथेही हा खूप छान दिसणार आहे आकाशकंदील.
हे आपल्यापाशी एकशे ऐंशी रुपयामध्ये छोटी साईज आहे आणि मोठी साईज जम्बो महाजम्बो साईज साडेतीनशे रुपयामध्ये भेटेल.
ह्या सायझेसची अगदी सुंदर व्हरायटी इथे अवेलेबल आहे. अगदी सहा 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 फुटांचे आकाशकंदील तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आकाशकंदील इको फ्रेंडलीही आहेत आणि कागदी पण आहेत, प्लास्टिकचेही आहेत. आपल्याला हव्या त्या पद्धतीचे आकाशकंदील इथनं घेता येणार आहे. जर तुम्हाला चांदणी घराच्या बाहेर लावायला आवडत असेल तर त्याच्याही खूप सुंदर सुंदर व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. ही चांदणी तुम्ही बघू शकता, ही खूप सुंदर आहे. याची प्राइस फक्त सत्तर रुपये आहे. ही प्रॉपर ट्रेडिशनल जशी चांदणी असते आपण घराच्या बाहेर लावतो कागदाची, ही तशीच आहे. ही खूप सुंदर आहे आणि याची किंमत पंचावन्न रुपये आहे फक्त. आणि लाईट लावल्यावर तर हे अजून सुंदर. इको फ्रेंडली आकाशकंदील आहेत ते तुम्ही बघू शकता किती छान त्याच्यावरती मोर मोराची नक्षी पेस्ट केली आहे, मोराचं चित्र पेस्ट केलं आहे. हा इको फ्रेंडली आहे, कागदाचा आकाशकंदील आहे हा. हे जे ही रेंजच अख्खीच्या अख्खी जी आहे ती कागदाच्या आकाशकंदीलची आहे. इथे आपल्याला शुभचिन्ह असलेले आकाशकंदील पाहायला मिळतील आणि तेही इको फ्रेंडली. काही काही आकाशकंदील आहेत जे छान वेल्वेटचे आहेत, मलमलचं कापड यूज करून बनवलेले आहेत.
वेलवेटचे.
खूप सुंदर आहेत तेही आणि त्याची रेंजही खूप छान आहे. ते आकाशकंदील तुम्ही बघू शकता, खूप छान छान देवदेवतांच्या फ्रेम असलेले आकाशकंदील आहेत. याच्यामध्ये गणपती आहेत, विठुराय आहेत, स्वामींचं स्वामींचा फोटो आहे, परत शिवरायांची खूप छान फ्रेम इथे ॲज याच्यामध्ये शुभ दीपावली लिहिलेले, महाराजांचे असे अनेको अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आकाशकंदील आपल्याला इथे बघायला मिळतील. तुम्हाला जर दगडूशेठचा आकाशकंदील हवा असेल तर तोही इथे आहे. महाराजांची राजमुद्रा असलेला आकाशकंदीलही इथे अवेलेबल आहे. आकाशकंदीलची प्राइस चारशे साठ पासून सुरू होत आहे. खूप सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईन आहेत या. कागदाचे आणि फ्रेमचा वापर करून, कागद फ्रेम आणि कपड्याचा वापर करून खूपच छान छान आकाशकंदील इथे बनवलेले आहेत. त्यात लाईट सोडला, दिवा सोडला की ते खूप छान दिसणार आहेत. याची प्राइस दोनशे ऐंशी पासून सुरू होते. खूप सुंदर दिसतात ते लावल्यावरती. इथे कापडाचे खूप छान छान आकाशकंदील आहेत. त्याची रेंज सुरू होते एकशे नव्वद पासून ते चारशे रुपयापर्यंत. खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या रंगाचे आकाशकंदील आहेत. आकाशदीप पॅटर्न आहे, कापड वापरून बनवला जातो, खूप सुंदर दिसतो आणि त्याच्या कापडातून ज्या लाईट बाहेर पडते तो खूप सुंदर दिसतो आकाशकंदील. हे आकाशदीप आकाशकंदील आहेत, त्याच्यावर खूप छान कापडाने बनवलेले आहेत. याच्यावर दिवा लावला की खूप सुंदर दिसतं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता माझ्या मागे सुद्धा किती छान छान आणि वेगवेगळे पॅटर्न लावलेले आहेत. खूप सुंदर सुंदर आहेत ते. त्यासाठी तुम्हाला इथे यावं लागेल, दुकानाला भेट द्यावी लागेल. इकडे खरंच खूप सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघा, तुम्हाला नक्की आवडतील. हे आकाशकंदील फोल्डेबल नाही आहेत, पण घाबरू नका, कारण हे तुम्हाला प्रॉपर बॉक्स पॅक करून मिळणार आहेत. त्यामुळे वर्षभर ठेवण्याची तुम्हाला काही झंझट नाही.
तुम्हाला घरात लावायला जर छोटे छोटे आकाशकंदील हवे असतील तर त्याचीही छान, खूपच छान व्हरायटी इथे अवेलेबल आहे आणि त्याची सुरुवात होते फक्त तीस रुपयापासून ते अगदी दोनशे रुपयापर्यंत आपल्याला हव्या त्या व्हरायटीचे लहान आकाशकंदील आपल्याला घरामध्ये सजवण्यासाठी मिळणार आहेत.
तीस रुपये.
तुळशी वृंदावनासारखा हा आकाशकंदील आहे, त्याच्यामध्ये दिवा लावलेला आहे, खूप सुंदर आहे. तुम्ही वर बघू शकता. हा षटकोनी आकाशकंदील आहे, हाही फार छान आहे. ही दीपलक्ष्मीमध्ये मोठी साईज आहे. हे करंजी आकाशकंदील आहेत, खाली तुम्ही बघू शकता, खूप छान आहेत. इको फ्रेंडली कागदाचे आकाशकंदील आहेत आणि जे आपण नेहमी वापरतो त्यातली ही डिझाईन आहे. त्याच्यातही खूप साऱ्या व्हरायटी इथे अवेलेबल आहेत. हे कागदी आकाशकंदील आहेत. चौकोनी बॉक्ससारखे आपल्याला ते पॅक करता येतात आणि त्याच्यावर खूप छान छान गणपतीचे शुभचिन्हांची आणि शुभ शुभ दीपावलीची नक्षी केलेली आहे, काढलेली आहे.
फोल्डेबल
हा एवढा मोठा आकाशकंदील तुम्हाला हा एवढ्याशा पॅकमध्ये फोल्ड करून ठेवता येणार आहे.
अशा आपण सगळे वस्तू आहेत आपल्यापाशी, स्टिकर पट्टी वगैरे. हे हे पण उमरा पट्टी, हे स्टिकर, हे पुट्ट्याचे हे पंत्या,
मस्त, खूप
शुभ दीपावलीचे बॅनर वगैरे सगळे.
प्राईस पण सांगत का?
प्राईस पंचेचाळीस रुपयापासून सुरुवात आहे याच्यामध्ये.
ओके, मस्त. पण त्या पण अवेलेबल आहेत.
हे मटका पण ती साठ रुपयाला पॉकेट भेटले. हे पंधरा रुपये,
मस्त. ते लहान आकाशकंदील आपल्याला एकदम एक डझन घ्यावे लागतील आणि त्याची प्राईस काय पासून सुरू होते?
चौऱ्याऐंशी रुपये डझन ते पंचेचाळीस रुपये त्याच्यामध्ये डझन.
ओके, पंचेचाळीस रुपयापासून ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत डझन आपल्याला ते मिळणार आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये एवढं सगळं दाखवणं शक्य नाही, त्याच्यामुळे तुम्ही इथे या. मी डिटेल Address स्क्रीनवर मेन्शन करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देते. तुम्ही इथे या, प्रत्यक्ष दुकानाला भेट द्या. तुम्हाला इथे खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील आणि I am sure तुम्हाला नक्की आवडते. आपल्याला इथले रेग्युलर कस्टमर भेटलेले आहेत. आपण आता त्यांचा काय अनुभव आहे इतक्या वर्षांचा ते जाणून घेऊयात.
आम्ही दरवर्षी श्री स्वामी समर्थ यांच्या आकाशकंदीलकडनं कंदील घेतो होलसेल मार्केटमधनं आणि आम्ही आपल्या किरकोळ विक्रीमध्ये विकतो. दरवर्षी यांच्याकडे नवीन नवीन पॅटर्न एक एक उपलब्ध होतात, जे बाजारात नाही आहे अशा प्रकारचे नवीन नाविन्यपूर्वक कंदील मिळतात आणि छानपैकी आमचं आणि त्यांचा दोघांचा व्यवसाय छानपैकी चालतो. ज्यांना कोणाला नवीन प्रकारचे कंदील घ्यायचे असेल तर अशा प्रकारचे कंदील घेण्यासाठी जर आपण इथं आलात तर माल छान प्रतीचा आणि उत्तम प्रकारे मिळतो.
नमस्कार, मी प्रदीप गायकवाड. आपल्या इथे दुकानामध्ये होलसेलचे आकाश होलसेलमध्ये आकाशकंदील मिळतील. खूप साऱ्या व्हरायटी आहेत दुकानामध्ये. अगदी तीस रुपयापासून अगदी साडेपाचशे सहाशे रुपयापर्यंत कंदील आपल्याला मिळतील दुकानामध्ये. मागच्या वर्षी आमच्या दुकानातनं बाहेर परदेशात पण कंदील पाठवलेले आहेत. एकदा व्हरायटी जाणून घेण्यासाठी दुकानाला एक भेट द्या.